मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदास पावती पते, यदर्थी संशयो नाही. देह मस्तकी धरावा, अवघा हळकल्लोल करावा, मुलुख बडवावा की बुडवावा. बौद्ध जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
नमो पार्वती पते. शिव हर हर
महादेव, महादेव, महादेव.
हर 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 चारित्र्याचा पालक राजा घडवी देशोद्धार.
घडवी देशोद्धार.
बंधून येते ना गावातून येतात, गावातून येतात.
धर्मासाठी झुंजायचं र, देवा धर्माची आन हाय, देवा धर्माची आन हाय. बेईमान कोणी होयाच नाय, बेईमान कोणी होयाच नाय. आपलं इमान सोडायचं नाय, आपलं इमान सोडायचं नाय. एक दिलान नांदायचं र, देशासाठी जगायचं र. एक दिलान नांदायचं. माझं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर जिंकावे वा कटून मराव, हेच आम्हाला ठाव. जिंकावे वा कटून मराव, हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव, हेच आम्हाला ठाव.
तर मंडळी, आत्ताच आपण मशाल यात्रा काढलेली आहे आणि आता आपण पायथ्याशी आलेलो आहे. रायगडवरून उतरलेलो आहोत आपण गड आणि आता आपण सरळ पाचडला जाणार आहोत. जेवण वगैरे करणार, तिथं गोंधळ वगैरे आहे, तर आपण गोंधळ वगैरे बघू. खूप मजा येणार आहे, खूप म्हणजे खूप लय मजा येणार आहे. तर आपण गोंधळ वगैरे बघू. तर ही सर्व मंडळी जेवण वगैरे बसलीत निवांत आणि इकडे सर्व जेवण वगैरे चालू आहे. पंगत बसलेली आहे.
ओंकार थांबा, ऐक ऐक बाबा, असं नको करू काय.
तर इथे सर्व जेवण वगैरे करत होती सर्व आपली माणसं आणि आपण सर्व गाडावर गेलेलो. तर पंगत सर्व बसलेली आहे. चवळ्यांची भाजी आहे, डाळ भात, लोणचं. काय
वाटत लागली.
शपथ. सर्व आता जेव्हा.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा.
इंद्र जिमी जंभ पर बाण बसु अंब पर, रावण दंभ पर रघुकुल राज है। तेज तम अंश पर कान्ह जिमी कंस पर त्यों मलेच्छ वंश पर श्री शिवराज है।
हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
हो, निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीच धडके.
तर मंडळी, आता आमचा नंबर आलेला आहे मशाल यात्रेसाठी.
मावळे आम्हीच लढणार.
तर आतुरतेने वाट पाहत होतो. तर आता प्रल्हाद आणि मी आता दोघे जण सोबत धावणार आहोत. तर आता धावत आहे दीक्षा आणि काकी, त्यांच्यानंतर आमचा नंबर आहे.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तरी नाही धीरच सोडणार,
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. हो संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पडे प्रतिबिंब पाहता.
तर पाहू शकता आपल्या दिवेश भाईचा सकाळूच सकाळूच वर्कआउट चालू झालेला आहे. वा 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 बेटा, कसा चालले बघा. अरे अरे बघा, दोन हातांवर उभा राहतोय, पाय वर करून मस्त. वा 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 वा.
संताजी धनाजी रणात दिसता, बळे प्रतिबिंब पाहता.
घोड नाही पाणीच पिणार.
आणि सर्व बसलेत, कारण की थंडी खूप लागतंय त्यामुळे. हा आपला टेम्पो आहे सामनाचा, सामनाच्या टेम्पो मध्ये आता आलोय.
बाजीराव तो वीरच मोठा, बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
असा माझा शिवबा नाद नाही त्याचा. साथ देवा तुझी मग भीती है कशाची, तू आहे माझ्या पाठी देवा. तूच माझा दाता शिवराय माय बापा, तुझ्या सावलीत घेना देवा.
राजा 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 माझा राजा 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 माझा राजा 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 माझा राजा र, माझा शिवबार. वाट हाय काट्याची सरना तुझ्या आईना, परतून येना देवा दर्शन देना. वाट हाय काट्याची सरना तुझ्या आईना, परतून येना देवा. वाट हाय काट्याची सरना तुझ्या आईना, परतून येना देवा दर्शन देना. तू पुन्हा येना रे, साथ मला देना रे, तुझ्या आईना जगणं अवघड झालं. तू गेला सोडून र, भगवा रोवून र, काळजात माझा तुझं नाव राहिलं. माझा राजा र, माझा शिवबार, माझा राजा. देवा तुझी मग भीती है कशाची, तू आहे.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल देगीची खण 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 मनी स्वराज्य
तर मंडळी, आताच आपल्या गावामध्ये मशाल पोहोचलेली आहे आणि आता आपण चाललो म्हणजे मशाल अशी लाईनीत सर्व येत आणि साईराजचा आणि प्रसादचा मान आहे मशालीचा आणि भरतचा.
हे आदिनांत अशा शिवाचे मोहितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही जोडते असे मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे मोहितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही जोडते असे मराठे.
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारी आता. बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे, धक्क धिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते, रक्त स्नानमहं कर्तुं तत्परिते, हरिमुंड भस्मं कर्तुं रक्षकृते, मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते. शं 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 शंकराय रक्तार्पण रं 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 रणधीराय स्वेदर्पण हं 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 हनुमताय प्राणार्पण कं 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 कालिकाय मुंडार्पण.
नाद गूंजती कंबरा.
डम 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 डम. रक्तामंदी उसळता तलावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला, वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. निघत वारकात कान आभाळा भरी, शिवबा राज टंक वाजजी. गडान राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळभी करू त्या माझे आमच्या भारान ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात. देवा आमचा रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात.
मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा विजय असो. मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा विजय असो. मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा विजय असो. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती.
गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली. आवड जाग झालं, तांबड फुटलं भगवजी.
गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली. मावळ जाग झालं,
तांबड फुटलं भगवती. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली.
मावळच्या मातीला जाग ही आली, तुमच्या पायी धरणी पावन झाली.
सह्याद्रीला आज येती या जाग, दख्खनचा गर्व आहे.
सोन्याच्या फळात शक्तीची लेणी कोरून काढी.